कंठ दाटला, डोळे भरले, बघता बघता दहावीचे वर्ष सरले. आम्ही शाळेला कधीच विसरणार नाही. शुभचिंतन समारंभात दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात शुभचिंतन समारंभ संपन्न. आण्णाजी पवार विद्यालयाने आम्हाला जी ज्ञानाची शिदोरी दिली आहे, या शिदोरीवर आम्ही निश्चितच यशस्वी वाटचाल करू. या शाळेला आम्ही कधीच विसरणार नाही, अशा प्रतिक्रिया दहावीच्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. कंठ दाटला, डोळे भरले, बघता बघता दहावीचे वर्ष सरले, असे म्हणत शुभचिंतन समारंभात विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला डॉक्टर राजकुमार घारे यांची प्रमुख उपस्थिती होती. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी शाळेत मिळालेल्या संस्काराचा आपल्या जीवनात उपयोग करून आपला व्यक्तिमत्व विकास घडवावा व शाळेचे नाव उज्ज्वल करावे, असे मत राजकुमार घारे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता खडंग यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले, तर अनंतकुमार गुरव यांनी आभार मानले. मुख्याध्यापक निवास माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले, तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आणि या शालेय मातीपासून दूर जायचं या विचाराने कंठ दाटून येतो. शाळा ही तुमचं दुसरं घरच आहे. शाळेत शिकणारी प्रत्येक मुलं मुली ही तुमची भावंड आणि आम्हीच तुमचे पालक असा विचार मनात रुजवणारा, आमच्यावर माया करणारा, सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येक विषय आत्मसात व्हावा यासाठी धडपड करणारा आमचा शिक्षक वर्ग. आमच्या पुढील जीवनात यापैकी कोणीच नसतात या विचाराने मन व्यथित होतं. अगदी मराठी, इंग्रजी, हिंदी, सायन्स, गणित, इतिहास, भूगोल याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा शिक्षण, कार्यानुभव अशा विविध टप्प्यावर आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन मोलाचे आहे.